shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. आंतरराष्ट्रीय स्तरावर विविध देशांशी सामंजस्य करार करून राज्य सरकार बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून देत आहे. आता राज्यात सुरू असलेल्या विभागीय नमो महारोजगार मेळाव्यातून 2 लाखापेक्षा जास्त रोजगार उपलब्ध होणार असल्याची ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग व जिल्हा प्रशासनाच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 28 फेब्रुवारी व 29 फेब्रुवारी रोजी नगर शहरातील भिस्तबाग महल शेजारी मैदानावर विभागीय नमो महारोजगार मेळावा व करिअर मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. बुधवारी या मेळाव्याच्या उद्घाटन प्रसंगी मुख्यमंत्री शिंदे यांनी ऑनलाईन सहभागी होत मार्गदर्शन केले. मेळाव्याचे उद्घाटन महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. नगर छत्रपती संभाजीनगर रोडवरील जेऊर बायजाबाई येथील डोंगरात पत्राच्या आडोशाला सुरू असलेल्या अवैध दारू विक्री अड्ड्यावर छापा टाकत MIDC पोलिसांनी देशी दारू जप्त केली. ही कारवाई मंगळवारी करण्यात आली असून या प्रकरणी अनिल बाळासाहेब वाघमारे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली दिलेल्या निवेदन प्रसंगी भिंगार छावणी हद्दीत विविध प्रश्नांमुळे सर्वसामान्य नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागते. हाल अपेष्टा सहन कराव्या लागत आहेत. उन्हाळ्याच्या पार्श्वभूमीवर बोरवेल नादुरुस्त असल्याचे पाण्याची टंचाई जाणवत आहे. काही रस्त्यांचे काम रखडले आहे. छावणी परिषदेच्या हॉस्पिटलमध्ये तज्ज्ञ डॉक्टर उपलब्ध नसल्याने नागरिकांची गैरसोय होत आहे. जॉगिंग पार्कमध्ये ओपन जिमचे साहित्य व मुलांचे खेळणे तुटले असल्याचं निवेदनात म्हटलं आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावर मराठा समाजाने मनोज जरांगे पाटील यांच्याकडे अपेक्षेने पाहिले, मात्र त्यांचा उद्देश वेगळाच आहे. स्वार्थापायी त्यांनी कोणाची मशाल हाती घेतली किंवा ते कोणाचे तुतारी वाजवतात हे चौकशीत लवकर स्पष्ट होईल, असा टोला महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी मनोज जरांगे यांना लगावला असून मराठा समाजाने मनोज जरांगे पाटील यांना आदराचे स्थान दिले. शासनाने दिलेले 10% आरक्षण तुम्हाला मान्य नाही म्हणून समाजाला मान्य नाही का, असा सवाल महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी उपस्थित केला आहे. त्यांनी आता तुतारीची भाषा आणि मशाल हाती घेतली अशी टीका त्यांनी जरांगे पाटील यांचे नाव न घेता केली आहे. SIT चौकशी सर्व काही बाहेर येईल असा इशारा देखील त्यांनी दिला आहे. तलाठी परीक्षेच्या आरोपाबाबत महसूल विभागाच्या वतीने आमदार रोहित पवार यांच्यावर कारवाई केली जाणार असल्याचा पुनरुच्चार मंत्री विखे यांनी दिला आहे. हलाखीचे जीवन जगणाऱ्या कचरा वेचकांसाठी कल्याणकारी मंडळाची स्थापना करण्याच्या मागणीसाठी शहरातील कचरा वेचकांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र पाठवले आहे. कागद काच पत्र कष्टकरी पंचायतच्या वतीने रामवाडी येथे सर्व कचरा वेचकांनी एकत्र येऊन सदरचे पत्र पाठवले. संघटनेचे जिल्हाध्यक्ष तथा माजी नगरसेवक भाऊसाहेब उडानशिवे यांच्या नेतृत्वाखाली कचरा वेचकांची न्याय हक्काची मागणी करण्यात आली. यावेळी सामाजिक कार्यकर्ते विकास उडानशिवे, संघटनेचे ज्येष्ठ सभासद हिंदूबाई कांबळे, दुलनबाई गायकवाड, विमलबाई मंडलिक, लताबाई साबळे, लीलाबाई साबळे, विमलबाई चाकले, कालिंदा घाडगे आदींसह मोठ्या संख्येने कचरा वेचक महिला व बांधव उपस्थित होत्या.
शहराच्या खबरबातमध्ये इथे थांबत, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.